तर बिहारच्या निकालावरती तुमची भूमिका तर आपण पाहिली, आता आमची म्हणजेच एबीपी माझाची संपादकीय भूमिका आपल्याला सांगणार आहेत आमच्या कार्यकारी संपादक सरिता कौशिक. सरिता.
धन्यवाद पूर्वी. बिहारमध्ये NDAनं क्लीन स्वीप केलंय आणि दोन प्रमुख चर्चा सुरू झाल्या. पहिली अर्थात मुख्यमंत्री कोण ही. प्रचारात नितीश कुमारांच्याच नेतृत्वात निवडणुका लढतोय असं महायुतीनं उघडपणे दाखवलं, जसे एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात महाराष्ट्राची विधानसभा लढवल्या गेली होती. पण महाराष्ट्रात निकाल आले तेव्हा नंबर 1चा पक्ष भाजप होता आणि भाजपानं आपला मुख्यमंत्री दिला. महाराष्ट्रासारखेच बिहारमध्ये भाजपाला मित्रापेक्षा म्हणजे JDUपेक्षा जास्त जागा मिळाल्यात. पण इथेच महाराष्ट्रापेक्षा बिहार वेगळा आहे. केंद्र सरकारला नितीश कुमारांचा टेकू असल्यामुळे पाटण्यात त्यांना मुख्यमंत्रीपदापासून दूर ठेवणं शक्य नाही. दुसरी चर्चा ही की तेजस्वी यादवांसारख्या संघर्ष करणाऱ्या तरुण नेत्याचा इतका दारुण पराभव का झाला? सत्ताधाऱ्यांनी जवळपास 1.5 कोटी महिलांना थेट 10,000चं वाटप करत मास्टर स्ट्रोक खेळला होताच. पण तरीही इतक्या कमी जागा महागठबंधनला मिळतील असे वाटले नव्हते. आज ज्या तेजस्वीनं 18 नोव्हेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार अशी घोषणाही केली, त्यांना निकालानंतर विरोधी पक्षनेतापदही मिळणं मुश्किल बनलंय. अजून एक कारण असू शकतं, प्रचारात Congress ची असलेली उदासीनता. भाजपनं केंद्रीय मंत्र्यांची आणि भाजप शासित राज्यातील मोठ्या नेत्यांची फौजच महिनाभर बिहारमध्ये उतरवली. भाजप शासित राज्यांच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांनी 15पेक्षा जास्त सभा घेतल्या. योगी नड्डांनी तर 30-30 सभा घेतल्या. अगदी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही बिहारमध्ये महायुतीचा प्रचार केला. याच झंझावाती प्रचारात खुद्द देशाच्या पंतप्रधान नरेंद्र modi आणि गृहमंत्र्यांनी 50 एक सभा घेतल्या. पण जिथं तेजस्वी यादवांनी 183 सभा घेतल्या, तिथं आकड्यातच सांगायचं झालं तर Congress चे सर्वोच्च नेते rahul gandhi ंनी फक्त 20 सभा घेतल्या. पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी 5 एक तर प्रियंका गांधींनी 15च्या आसपास सभा घेतल्या. जागा वाटपात 61 जागा स्वतःकडे मागून घेतलेल्या Congress च्या बड्या नेत्यांनी एकूण 61 सभाही घेतल्या नाहीत. ऐन निकालाच्या आजच्या दिवशी पक्षाचे कॅप्टन rahul gandhi देशातही नव्हते, हा विरोधकांचा आरोप, ज्याला Congress उत्तर देऊ शकलं नाही. आज कदाचित राजदच्या अनेक नेत्यांना वाटत असेल की एकटे लढलो असतो तर थोडा जास्त फायदा झाला असता.
आता बिहारच्या याच निकालाचा महाराष्ट्रात परिणाम दिसू लागलाय. महाराष्ट्रातील मित्रपक्षांनीही Congress वर टीका करत जास्त जागा मागायच्या आणि परफॉर्मन्स मात्र जेमतेम दाखवायचा असं म्हणायला सुरुवात केली आहे. हे बघता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत Congress मित्रपक्षांची वाटाघाटी आणि एकजूट पणाला लागली आहे हे नक्की.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.